नमस्कार, माझं नाव आहे मनस्वी गोलकर. मी एक पारलिंगी सामाजिक कार्यकर्ते असून LGBTQ या समुदायासाठी पुण्यामध्ये कार्यरत असते. काल नुकताच आपल्या पुण्यामध्ये एक समलैंगिक विवाह संपन्न झालेला आहे आणि आपले राम आणि श्याम जे आहेत ते विवाहबद्ध झालेले आहेत. आम्ही सर्वजण ह्या लग्न सोहळ्याचे साक्षीदार होतो. खूप छान सोहळा झाला. 3 दिवसाचा हा कार्यक्रम होता. पहिल्या दिवशी हळदी, दुसऱ्या दिवशी सकाळी मेहंदी होती, संध्याकाळी संगीत होतं आणि लग्ना दिवशी सकाळी साऊथ इंडियन हिंदू धर्माप्रमाणे लग्न करण्यात आलं आणि संध्याकाळी ख्रिश्चन धर्माप्रमाणे लग्न आणि रिसेप्शन होतं. मन भरून आलं होतं, कारण असा हा आगळा वेगळा विवाह सोहळा आम्ही कधी पाहिला नव्हता. आणि जेव्हापासून मी हिजडा कल्चरमध्ये जोडलेली आहे आणि स्वतःला एक पारलिंगी व्यक्ती म्हणून मी स्वीकार केला, तेव्हापासून मला ना कुठल्या परिवारामध्ये किंवा ना कोणाच्या घरी लग्न सोहळ्यामध्ये बोलवलं होतं. त्यामुळे आनंद वाटला की बाबा ॲटलिस्ट आपल्या समुदायाच्या लग्नात तरी त्यांनी एक घरासारखा आम्हाला बोलवून सगळ्या गोष्टी केल्या आणि आम्ही स्वतःहून हक्काने गेलो होतो. सुप्रीम कोर्टाने अजून लेस्बियन्स, गेज, बायसेक्शुअल किंवा समलैंगिक आपण म्हणू शकतो यांच्या लग्नाची मान्यता दिलेली नाहीये. पण मला वैयक्तिक असं वाटतं की लग्न हा एखाद्याचा स्वतःचा डिसिजन असू शकतो किंवा तो त्याचा स्वतःचा अधिकार असला पाहिजे की कोणासोबत करायचं आहे, का करायचं आहे. कारण आयुष्य आपल्याला कोणासोबत काढायचं आहे ते त्या व्यक्तीची पर्सनल चॉईस असू शकते. तर हा जो सोहळा झाला खूप छान प्रकारे झाला. लवकरच सुप्रीम कोर्टाने समलैंगिक विवाहाला मान्यता द्यावी अशी आमची विनंती आहे. आणि 20 वर्षापूर्वी पुण्यामध्ये एक समलैंगिक कपलने लग्न केलं होतं, त्यानंतर आता राम आणि श्यामने केलेलं आहे.